एक देश एक निवडणूक म्हणजेच लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुका एकत्रितपणे घेता येतील का, त्यासाठी कोणत्या तरतुदी कराव्या लागतील इत्यादींविषयी शिफारसी करण्यासाठी सरकारनं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखाली नुकतीच उच्चस्तरीय समिती नेमली होती. केंद्रात 2019 साली Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालील सरकार सलग दुसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या पहिल्याच संयुक्त बैठकीला संबोधित करताना तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी एक देश एक निवडणूक ही काळाची गरज असल्याचे आणि त्यामुळे विकासाला चालना मिळण्यास मदत होईल असे प्रतिपादन केले होते. त्यानंतर कोविंद यांच्याच नेतृत्वाखालीच केंद्र सरकारनं ही समिती नेमली आहे. हा निव्वळ योगायोग नव्हे, तर माजी राष्ट्रपतींच्या नेतृत्वाखाली समिती नेमण्यात आली आहे याचाच अर्थ सरकार या विषयाकडे अतिशय गांभीर्यानं पाहत होतं. याच पार्श्वभूमीवर या एक देश एक निवडणुकीच्या संकल्पनेचा व त्या संदर्भातील शंका कुशंकांविषयी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. एक देश एक निवडणुकीच्या संकल्पनेवर भाजप विरोधक आता भाजपवर टीका करीत असले तरी मुळात देशभर एकाच वेळी निवडणुका घेण्याचा प्रस्ताव हा आताच आला असे नाही. जेव्हा केंद्रात सत्तेत काँग्रेस पक्ष होता तेव्हापासून यावर विविध स्तरांवर खल झाला आहे. याचे सोयीस्कर विस्मरण काँग्रेस आणि अन्य विरोधकांना झालेले दिसते. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर किमान 3 निवडणुका या देशभर एकाच वेळी झाल्या होत्या. सर्व निवडणुका याचा अर्थ लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुका. मात्र या चक्राला पहिला धक्का दिला तो केंद्रातील काँग्रेस सरकारनंच. 1957 साली केरळमध्ये कम्युनिस्ट पक्षाचे सरकार सत्तेत आले होते. 1959 साली केंद्रातील नेहरू सरकारनं नंबुद्रीपाद सरकार बरखास्त केले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी होण्याच्या क्रमाला हा मिळालेला पहिला छेद होता. साहजिकच तिथे निवडणुका पुढील लोकसभा निवडणुकांच्या अगोदर घ्याव्या लागल्या. 1960 साली तिथे विधानसभा निवडणुका झाल्या. 1967 नंतर केंद्रातील काँग्रेस सरकारनं विविध राज्यातील बिगर काँग्रेस सरकार बरखास्त करण्याचा धडाकाच लावला. तेव्हापासून लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेण्यास खीळ पडली. 1977 साली जनता पक्ष सत्तेत आला, त्या सरकारनं देखील तोच कित्ता गिरवला. केंद्रातील काँग्रेस आणि नंतर जनता पक्षाच्या सरकारांच्या 356 कलमाच्या बेदरकार वापरानं देशभरात एकाच वेळी निवडणुका घेणे शक्य राहिले नाही. त्यानंतर केंद्रात देखील 1980-90च्या दशकात सत्तेत आलेली काही सरकारे अल्पायुषी ठरली आणि आपला कार्यकाळ पूर्ण करू शकली नाहीत. मग ते VP सिंह सरकार असो किंवा देवेगौडा सरकार, तेव्हा 1970च्या सुमारास देशभरात एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या क्रमात जो खंड पडला तो आज तागायत कायम आहे. मात्र याचा अर्थ त्यावर तोडगा काढू नये असे नाही. 1980च्या दशकापासून या मुद्द्यावर पुन्हा एकदा खल सुरू झाला, मात्र त्याकडे फारसे लक्ष दिले गेले नाही.
आता मात्र एक देश एक निवडणूक यावर गांभीर्याने पाहिले जात आहे. देश हा सतत निवडणुकांच्या आखाड्यातच असणे हे विकासात्मक विषयसूचीला बाधक ठरते. याबद्दल सैद्धांतिक स्तरावर कोणाचे दुमत असण्याचे कारण नाही. सतत कोणत्या ना कोणत्या राज्यात निवडणुका असल्या की राजकीय पक्षांपासून प्रशासकीय यंत्रणा, सुरक्षा दले ही त्याच कामात व्यग्र राहतात. निवडणुका या 5 वर्षातून एकदा व्हाव्यात आणि त्या झाल्या की शासन प्रशासन यांचे सर्व लक्ष विकासावर केंद्रित व्हावे अशी अपेक्षा असते. गतिमान विकासासाठी जसे स्थिर सरकार गरजेचे असते तितकेच निवडणुकींच्या धबडग्यात अडकून न राहणे अभिप्रेत असते. मात्र 1970च्या दशकात हे गणित बिघडले आणि त्यानंतर प्रत्येक वर्षी कोणत्या ना कोणत्या राज्यात विधानसभा निवडणुका होतच आल्या आहेत. निवडणुका होणे हे लोकशाही सशक्त असल्याचे लक्षण असले तरी सतत निवडणुकांमध्येच सर्वांनी अडकून पडावे हे काही फारसे चांगले लक्षण नाही, हेही मान्य केले पाहिजे. नीती आयोगाचे सदस्य विवेक देबरॉय आणि किशोर देसाई यांनी 2017 साली प्रसिद्ध केलेल्या एका निबंधात असे म्हटले होते की 2009च्या लोकसभा निवडणुका पार पडण्याचा सरकारी तिजोरीवरील आर्थिक बोजा सुमारे 1115 कोटी रुपये होता, तर 2014 साली तोच 3870 कोटी रुपये झाला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राजकीय पक्षांनी केलेला खर्च धरून 60,000 कोटी रुपये खर्च झाले असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तेव्हा निवडणूक घेणे हे किती खर्चिक काम आहे याची कल्पना येऊ शकेल. एवढेच नव्हे तर निवडणुकांच्या काळात आचारसंहिता लागू असल्यानं त्या काळात विकास कामांच्या घोषणा करता येत नाहीत. लोकसभा निवडणूक प्रक्रिया काही आठवडे चालते. नवीन सरकार सत्तेत यायला त्यानंतर काही दिवस लागतात. पुन्हा विधानसभा निवडणुकात त्या त्या राज्यात हीच प्रक्रिया होते. हे सगळे टाळायचे तर एकाच वेळी निवडणुका घेऊन उर्वरित काळ विकासावर लक्ष केंद्रित करणे हा उपाय आहे. एक देश एक निवडणुकीच्या संकल्पनेमागे तो विचार आहे. 1980च्या दशकात केंद्रीय निवडणूक आयोगानं एक देश एक निवडणूक व्यवस्थेच्या निकडीचे सूतोवाच केले होते. अर्थात त्यावर त्यावेळी कोणतीही कार्यवाही झाली नाही. मात्र देशभर एकाच वेळी विधानसभा आणि लोकसभा निवडणुका घेण्यासाठी आवश्यक पावले उचलावीत अशी शिफारस निवडणूक आयोगानंच केली होती, हे लक्षात घेणं आवश्यक. न्यायमूर्ती BP जीवन रेड्डी यांच्या नेतृत्वाखालील विधी आयोगानं 1999 साली 170व्या अहवालात विधानसभा आणि लोकसभा निवडणुका एकाच वेळी घेण्याच्या प्रघाताकडे आपण पुन्हा परतले पाहिजे अशी शिफारस केली होती. त्याच सुमारास देशभर एकाच वेळी निवडणुका घेण्याचा सूर भाजपच्या गोटातून प्रबळ होऊ लागला. सत्तेत असणाऱ्या वाजपेयी सरकारमधील उपपंतप्रधान आणि भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनी 2003 साली एक देश एक निवडणुकीचा विषय छेडला. भाजपनं अर्थातच ती मागणी लावून धरली. 2004 साली भाजपला सत्ता गमवावी लागली, मात्र भाजपनं हा विषय सोडून दिला नाही.
विरोधक असूनही हा विषय संसदेच्या स्थायी समितीकडे चर्चेसाठी पाठवण्यास भाजपनं काँग्रेस सरकारला भाग पाडलं. 2012 साली एका प्रचार सभेत बोलताना अडवाणी यांनी पुन्हा एकदा एक देश एक निवडणुकीची मागणी केली होती. एवढेच नाही, प्रणव मुखर्जी मंत्री असताना त्यांच्या उपस्थितीत तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याशी आपण या विषयावर चर्चा केली होती, मात्र त्यास प्रतिसाद मिळाला नाही असेही अडवाणी यांनी म्हटले होते. तेव्हा भाजपसाठी हा विषय नवीन नाही. अगोदरच्या भाजपेतर सरकारांनी त्या विषयाला चालना दिली नाही, पण भाजपनं अनेक वर्षांपासून आणि केंद्रात सत्तेत नसतानाही एक देश एक निवडणूक हीच भूमिका सातत्याने घेतली आहे, हे विसरू नये. 2014 सालानंतर या विषयाला जास्त महत्त्व आले हे खरे. आता त्या दृष्टीने पावले टाकण्यात येत असल्याचे दिसत आहे. याचे एक कारण असेही आहे की भाजपनं आपल्या 2014च्या लोकसभा निवडणुकासाठीच्या जाहीरनाम्यात निवडणूक सुधारणा आणि देशभर एकाच वेळी निवडणुका घेण्यासाठी तरतुदी करण्याचे आश्वासन दिले होते. 2015 साली संसदेच्या स्थायी समितीने देशभर एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या विषयावर आपल्या अहवालात निवडणुकांवर होणारा वारेमाप खर्च, शासकीय प्रशासकीय यंत्रणांवर येणारा ताण, सतत कुठे ना कुठे आदर्श आचारसंहिता लागू असल्यानं येणारा धोरण लकवा यावर बोट ठेवले होते आणि एका अर्थानं एक देश एक निवडणूक हा पर्याय संयुक्तिक असल्याचे सुचवले होते. त्या समितीचे अध्यक्ष नाचियप्पन हे काँग्रेसचे खासदार होते. न्यायमूर्ती BS Chavan यांच्या नेतृत्वाखालील विधी आयोगानं 2018 साली दिलेल्या अहवालात एक देश एक निवडणुकीची बाजू उचलून धरतानाच त्यासाठी आवश्यक ती घटनादुरुस्ती करण्याची सूचना केली होती. देशभर एकाच वेळी सर्व विधानसभा आणि लोकसभा यांच्या निवडणुका घेणं काही कारणाने शक्य नसेल तर निदान एका कॅलेंडर वर्षात येणाऱ्या सर्व निवडणुका तरी एकाच वेळी घेण्यात यावा असा पर्यायही आयोगानं सुचवला होता. देशात सतत कुठे ना कुठे निवडणुका चालू असणं हे देशाला परवडणारं नाही. याचे कारण त्यात केवळ वेळच खर्ची पडतो असे नाही, तर पैसा, मनुष्यबळ, प्रशासकीय यंत्रणा, सुरक्षा दले हे सर्व घटक त्यात गुंतलेले राहतात. शिक्षकांपासून अनेकांना या प्रक्रियेत जोडलेले असते आणि त्यामुळे त्यांच्या निहित कामांमध्ये अडथळे येत असतात. शिवाय निवडणुकांमध्ये काळ्या पैशाचा वापर हाही चिंतेचा भाग. तेव्हा निवडणूक प्रक्रिया ही जितकी सुटसुटीत आणि जलद होईल तितका हा सर्व ताण कमी होईल आणि सर्व घटकांना आपापल्या क्षेत्रातील विकासावर लक्ष केंद्रित करता येईल. हा एक देश आणि एक निवडणूक घेण्यामागील खरा उद्देश. त्या उद्देशाविषयी दुमत असण्याचे कारण नाही, कारण यात पक्षीय हितसंबंधांपेक्षा देशाचा विचार अनुस्यूत आहे. दुमत असले, मतभेद असले तर ते त्यासंबंधीच्या विधेयकाच्या तरतुदींबद्दल असू शकतात. एक देश एक निवडणूक संकल्पना राबवायची तर त्यासाठी घटनादुरुस्ती करणे आवश्यक.
त्यासाठी किमान निम्म्या राज्यांची सहमती लागेल. त्यात बिगर भाजप राज्य विरोध करणार हे गृहीतच आहे. तेव्हा या सगळ्यांवर मार्ग काढणे सहज सोपे नाही. केंद्रातील सरकारला त्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागतील. कोणत्याही दीर्घकालीन प्रक्रियेची सुरुवात कधीतरी करावीच लागते. केंद्रात आता पुन्हा एक देश एक निवडणुकांच्या हालचाली पुन्हा दिसू लागल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.